वाटलं महाराज गेलं. म्हणला महाराज आमच्या घरी गेलं. म्हणला माझं किती मोठं नशीब आहे. म्हणला आमच्या दारात महाराजाला मरण आलं. आलं ना खुश होऊन खुश होऊन आलं. घरात पाय टाकतं का नाही की धरला महाराजांना हात, धरला हात किती उभं राहिलं. म्हणला तुम्ही तर गेलतात ना. म्हणला कुठं? म्हणला मी गेलो नाही. तुला रामाचं नाव म्हणायच लागणार. तर म्हण राम. ते म्हणला मी म्हणीतच नाही. धरलं पक्क मनगट. तुला राम म्हणावाच लागन. म्हणला मी म्हणीतच नाही. तुला राम म्हणावाच लागन. ते म्हणला मी म्हणीतच नाही. तुला राम म्हणावाच लागन. ते म्हणला मी म्हणीतच नाही. तुला राम म्हणावाच लागन. ते म्हणला मी राम म्हणीतच नाही. काय म्हणला? मी राम म्हणीतच नाही. ते म्हणलं ना राम. राम म्हणलं काय, राम म्हणित नाही म्हणलं काय, तोंडातून तर शब्द निघला ना. तो म्हणला हा बघा तुमचा भाऊ आणि तुम्ही मी निघालो आपल्या वाटाने. केलं हवाली. मग गेलं गेलं मग ते चांगलं वीस पंचवीस वर्ष चांगलं सुखानं जगलं. काय झालं? वीस पंचवीस वर्ष चांगलं सुखानं जगलं. फक्त एक बार राम म्हणलं त्याची काय मागणं पुढे चाल गेलीच नाही. काय तसं देवाला मानायचं नाही, कुठं हात जोडायचे नाहीत, काही नाही. मग पंचवीस वर्षाला ते मेलं ना, म्हातारं होऊन मेलं ते. मग मेल्याच्या नंतर आले ना यमन ह्या नेलं यमाने. मग नेलं मांडलं तिथं दरबारात. आता आपल्या इकडे बांधासाठी हे भांडणं हवले महाराज, पोलीस ठाण्यात जाते केस. मग तिथं वकील असते ती विचाराया. मग तसं तिथले वरले वकील वाहिलेच आहेत. मग काढलं पुस्तक, पुस्तक काढलं ना. मग तिथल्या त्या वकिलाने विचारायला चालू केलं. म्हणजे तुम्ही तिकून वाचायला चालू करा, कोणचं बराबर आहे कोणचं चुक आहे मी सांगतो. मग म्हणले हे कवा कीर्तनाला जात होतं का? म्हणले कीर्तनाला जात नव्हतं, पण जाणाऱ्याने नाव लय ठेवत होतं. म्हणले म्हणले मारा फुले, मारली फुले. म्हणले हे कवा भजनाला जात होतं का? म्हणले भजनाला जात नव्हतं, पण ते ह्याचा अभंग चुकला त्याचा अभंग चुकला असं ते चुकी काढीत होतं. म्हणले मारा फुले. म्हणले हे कवा चाकरवाडीत, आगर कुठं चोंडीत, आगर कुठं पंढरपुरात, आगर आळंदीत, पैठणमध्ये अन्नदान करीत होतं का? म्हणले अन्नदान करीत नव्हतं, पण जेवाय पुढल्या कडीला होतं. काय म्हणले अन्नदान करीत नव्हतं, पण जेवाय पुढल्या कडीला होतं. मग म्हणले कुठं हरिपाठ हे काही चालू असल्यास जात होतं का? म्हणले हरिपाठाला जात नव्हतं, पण गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला पुढल्या कडीला बसत होतं. काय म्हणले गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला पुढल्या कडीला बसत होतं. मारा फुले. मग म्हणले हे कवा जप करीत होतं का? म्हणले ह्याने जप केला नाही काही नाही, फक्त एक बार राम म्हणलं होतं, ते बी चुकून म्हणलं होतं.
काय म्हणले? एक बार राम म्हणलं होतं ते बी चुकून म्हणलं होतं. आता ह्याचं नव्याण्णव टक्के पाप झालं आणि एक टक्के पुण्य झालं. आता पाप द्यावा का पुण्य द्यावं? या माझी पडली ना भानगड. आता म्हणले ह्याला काय करा म्हणले, नीट उचला आणि इंद्राक चला, आपण इंद्राला विचारू. मग नेलं ना तिथून इंद्राक. इंद्राला म्हणले नव्याण्णव टक्के पाप या आणि एक बारच राम म्हणलं या. मग इंद्र म्हणला मला काही जास्त कळत नाही आपलं, मी शिक गाण्यावरलाय, ह्यानं पळ म्हणलं की तिकडे पळायचं, त्यानं पळ म्हणलं की तिकडे पळायचं, मी पळण्यावरच आहे. पण एक प्रश्न विचारतो म्हणले ह्यालाच. मग म्हणले तो नव्याण्णव टक्के पाप या आणि एक टक्के पुण्य या, मग तुला ह्यातला आशीर्वाद कोणचा द्यायचा? मग तिथं तरी ह्यानं म्हणा की राम म्हणलेला आशीर्वाद द्या. तिथं बी काय म्हणलं, ते तवा नव्हतो का एक बार म्हणलो तेच बरं राहील. <laughs> काय म्हणलं, ते तवा एक बार म्हणलं होतं तेच बरं राहील. म्हणला माझा बी इलाज खुतला, तुम्ही काय करा ब्रह्मदेवा का चला. नेला ना ब्रह्मदेवा का, ब्रह्मदेवा का नेलास म्हणजे ब्रह्मदेवा ह्याचं नव्याण्णव टक्के पाप आहे आणि एक टक्के पुण्य आहे, ह्याला काय आशीर्वाद द्यावा? मग ब्रह्मदेव म्हणला ह्या बघा माझं काम काय आहे, ही सृष्टी निर्माण करायची. काय करायचं? ही सृष्टी निर्माण करायची, एवढं काम आहे माझं. मला काही ह्याच्या पुढलं कळत नाही, ह्याला महादेवा कन्या. काय म्हणले? महादेवा कन्या. नेलं महादेवाक, महादेवाक नेलं म्हणले ह्याचं नव्याण्णव टक्के पाप आहे आणि एक टक्के पुण्य आहे म्हणले, ह्याला आशीर्वाद कोणचा द्यावा? तर महादेव म्हणला मला काही जास्त कळत नाही बा, मी राहतोय मसन वाट्यात. <laughs> मला जर कळत असतं तर मी घर बांधलं असतं, मसन वाट्यात राहिलोच नसतो. ह्याला काय करा म्हणले, माझ्यावर संकट आलं तेव्हा मी रामाचं नाव घेतलं होतं म्हणले. काय म्हणले? माझ्यावर संकट आलं तेव्हा रामाचं नाव घेतलं होतं आणि राम आणि विष्णू एकच आहे म्हणले. ह्याला काय करा, वैकुंठात घेऊन चला, वैकुंठात घेऊन चला म्हणले. मग वैकुंठात घेऊन चला म्हणल्याच्या नंतर हे जरा फुगलं, फुगलं ना ह्याला आकार आला. म्हणला काय मी पुण्य केले बाबा, मला लय देव बघाय मिळालेत नाही, फुगलं. मग म्हणले चला साहेब चला म्हणले, आता आम्ही नोकर आहेत म्हणले आणि तुम्ही मालक झालात, चला आता वरी न्यायचंय तुम्हाला. मग ते फुगलं. मी येत नाही म्हणला, तुम्ही काय लावलंय म्हणला सकाळपासून, इंद्र दरबार यम दरमन पुन्हा ब्रह्मदेवापासून आता महादेवापासून, मला काय काम नाही का म्हणला, भूक लागली म्हणला, चांगलं दोन चार दिवस झाले की बाजा पडून होतं जीव जाताना मला नाही खाया मिळालं, आधी मग पोटाचं बघा म्हणला, मी हिंडा रिकामा नाही. आता ब्रह्मदेव म्हणला ह्याला काही बी करून नेणं भाग आहे बाबा, ह्याला नाही नेलं तर आपली नोकरी जाईल ना म्हणले. काय म्हणले? आपली नोकरी जाईल. मग इंद्रदेव म्हणला त्या पाया पडतो, हे म्हणला पाया पिया पडायचं नाही, मी का देव आहे का, पाया पडायचं नाही म्हणला, मी येत नाही.
मग ब्रह्मदेव म्हणला अरे चल, म्हणला तू आता बोलायचंच नाही, तू तीन तोंड आहेत म्हणला तुला, तू तुझे तीन तोंड तुलाच राहू दे, मला एक बी तोंड उचलू नको माझ्यापाशी. बसलं हे गप. मग गप बसल्यास महादेव म्हणला ह्याला कसं तरी नेणं भाग आहे, नाही तर आपली नोकरी जाईल. मग म्हणले तू असं करतो का? म्हणला काय? तुला पालखी करतो म्हणले, गादी टाकतो मध्ये फुलानं पालखी सजवितो, मग तरी याची ना. मग बघतो बघा म्हणला जमलं तर. काय म्हणला? बघतो जमलं तर. म्हणजे ह्यांच्या शेताचं वाटतं नाही का महादेवाच्या ते नाही. मग खांदा कोण कोण करी जा, कोण कोण खांदा झालं, कोण कोण? पकवाजा महाराज काही ना करी खांदा करी कोण? ब्रह्मदेव, यम, महादेव आणि इंद्रदेव, चार खांदा करी झाले ना. मग आता नेली पालखी वैकुंठात. वैकुंठात पालखी नेल्यास विष्णू म्हणला खंदकरीची एवढे मोठाले ब्रह्मदेवन, यमन, इंद्रदेवन, महादेवन खंदकरी असे म्हणल्यास मधी बसल्याला कसा असं? काय म्हणला? खंदकरीच मोठे मोठे म्हणला तर मधी बसल्याला कोण असत? आपण बी चार पावलं पुढं चाललं पाहिजे म्हणला. सोडली ह्यानं गादीनं आलं चार पावलं पुढं, चार पावलं पुढं आलं, मस्त ह्यानं दंडाला धरलं, आणलं आणि तपल्या गादी बसवलं. कुणाच्या? विष्णूच्या. विष्णूच्या गादीवर बसवलं. मग पुन्हा विचारायला चालू केलं विष्णूला, कोण आहे हे? ह्याने खालीच माना घातल्या, ह्याने खाली मान घातल्या. आ म्हणले आता आम्हीच कपाळात हाणून घ्यावा का काय? म्हणले मॅटर छान केलाय. म्हणले काय म्हणले? मॅटर छान केलाय म्हणले. नव्याण्णव टक्के पाप आहे आणि एक टक्के पुण्य आहे, आणि एक टक्के पुण्य म्हणजे एक बारच राम म्हणलंय म्हणले. मग एक बार राम म्हणले ह्याचं काय फळ द्यावं म्हणून आम्ही तुमच्या का आणलं म्हणले, तुम्ही त्याच्या गादी बसले. बघा एक बार राम म्हणलं होतं तर ते अं, गादी बसलं कुणाच्या? जगाच्या मालकाच्या रामाच्या गादी बसलं. आणि आपण जर जन्मभर देव देव केला तर आपल्याला कुठे जागा मिळत? वैकुंठ भवानी
वैकुंठ भवानी, वैकुंठ भवानी, वैकुंठ भवानी.
बघा एक बार राम म्हणलं की त्यानं काय केलं? वैकुंठात घर केलं. मग आपण जर जन्मभर देव देव केला तर कशावर वाया जाईल हो? चुकून राम म्हणलं होतं त्याला जागा कुठे मिळाली? विष्णूच्या गादीवर. मग आपण जर जन्मभर देव देव केला, देवाचं नाव घेतलं तर आपल्याला कुठे जागा मिळेल? आपल्याला न्याय कोणी आहे? बघा त्याला किती मोठे मोठे खांदकरी होते पालखीला. मग आपल्याला तर कोण कोण येते ना खांदकरी? हा, मग तसं देवाची सेवा केलेली कवाही वाया जात नाही. अभंगाचं दुसरं चरण.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती
सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक.